सोलापूर लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्याच्या सात तारखेला आपल्या लोकप्रिय उमेदवार आदरणीय प्रणिजिताईंच्या हाताच्या पंजाच्या चिन्हा समोरील बटन दाबून आपल्या आशीर्वाद रूपी मतदान द्या ही विनंती करण्यासाठी याच्या सभेमध्ये उपस्थित आपल्या राज्याचे माजी मंत्री आदरणीय आमदार सतेजी बंटी पाटील साहेब माजी मंत्री आमदार आदरणीय अमितजी देशमुख साहेब उपस्थित प्रकाश तात्या पाटील पवार संदीप पाटील मिलिंद भोसले या काशी गावातील उपस्थित सदाशिव जाधव तुकाराम आप्पा कचकल कुबेर जाधव कुंडलिक डांगे सिकंदर जमादार कुंडलिक जाधव गणेश देशमुख संतोष जाधव महादेव खिलारे बाळाशिव मुलानी पोपट इंगोले सचिन देशमुख अंकुश टांगे सुनील भुसे नागनाथ कुळकुंबे सीताराम भुसे मंचावर उपस्थित महाविकास आघाडीतील सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित पत्रकार बंधू काशीगाव आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व वडीलधारी शेतकरी विविध संस्थांचे पदाधिकारी आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो आदरणीय ताईंच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला सभा आयोजित करायच्या ह्या ताल खाल त्या ठिकाणी ताई आम्हाला मेसेज त्या ठिकाणी प्राप्त झाला आणि सभा कुठं घ्यायची तर ज्या आमच्या ताईने त्या ठिकाणी गावातल्या वडीलधाऱ्यांना नागरिकांना सांगितलं होत की भगीरथा घेऊन त्या ठिकाणी आम्ही गावात मोठी सभा घेऊ आणि मोठ्या बहिणीनं दिलेलं वचन वडील असेल तरुण साकारायला असेल माता भगिनींना असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी छोटा भाऊ म्हणून त्या ठिकाणी माझ्यावरती आहे म्हणून मी सांगितलं या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातली पहिली मोठी सभा ही काशीगाव का नगरीत का त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि म्हणून त्या सभेला त्या ठिकाणी परवानगी देऊन आदरणीय देशमुख साहेब आदरणीय पाटील साहेब आले त्यांचं पंढरपूर आणि मंगळवेढा करांच्या तमाम त्या ठिकाणी मायबाप जनतेच्या वतीनं मी मनापासून <sentenced> या ठिकाणी स्वागत करतो उद्याची ही लोकसभा निवडणूक आपल्या शेतकऱ्यांच्या साठी सर्वसामान्यांच्या साठी खूप महत्वाची आहे कारण उद्याची निवडणूक ही मोदी विरुद्ध इंडिया या देशातला इंडिया आघाडी म्हणजे या आघाडीत समाविष्ट झालेल्या पक्षांची आणि प्रमुखांची नाही तर या देशातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची बेरोजगार तरुणांची जी त्या ठिकाणी आर्थ हाकार जी पिळवणूक गेल्या दहा वर्ष लगातार त्या ठिकाणी सुरू आहे याच्यावरती आवाज उठवण्यासाठी आपल्याला कदाचित लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी ही शेवटची बंधू उद्याच्या लोकसभेची त्या ठिकाणी संधी आहे आणि म्हणून जागरूकतेने उद्याच्या सात तारखेला आपण आशीर्वाद रूपी मतदान द्या ही विनंती सर्वप्रथम त्या ठिकाणी करतो शेतकऱ्यांच्या बाबतीत त्या ठिकाणी अगोदरच्या अनेक मान्यवरांनी बोलताना सांगितलं दिवसापूर्वी भाजपच्या उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आले होते त्यांनी सांगितलं उमेदवाराकडे बघून मतदान करू नका तर मोदींच्याकडे बघून मतदान करा प्रत्येक पंचवार्षिकला उमेदवार बदलला जातो फक्त मोदी त्या ठिकाणी चेहरा आमच्यावरती त्या ठिकाणी दाखवला जातो दाको। परंतु आम्ही सगळ्यात जास्त कंटाळलो असेल घाबरलो असेल तर त्या ठिकाणी जे तुम्ही परवा लावून सांगितलं ला। त्यांना त्या ठिकाणी इथले समस्त शेतकरी माझा भगिनी तरुण सहकारी त्या ठिकाणी त्यांच्या विचाराला कार्याला त्रस्त झालेले आहेत एकीकडे सहा हजार रुपये आम्हाला दिले म्हणून तुम्ही सांगता परंतु कपडे असेल किंवा जे शेतकरी आपण कृषी प्रधान देश म्हणून त्या ठिकाणी आपण वावरतो आज या काशीगाव नगरीत आणि पंचक्रोशीत सगळ्यात जास्त साहेब द्राक्ष बागायतदाराशी निगडीत असणार आहे आज जर त्या ठिकाणी या द्राक्ष बागायत असेल किंवा डाळीबाडी इतर पिकांच्या बाबतीत बी व्यायाम असतील खत असतील त्या ठिकाणी औषधांसाठी हजारो लाखो रुपयाचा जीएसटी आणि कर त्या ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांना भरावा लागतो एकीकडे तांब्यानं तुम्ही आमच्याकडे काढून घेता आणि दुसरीकडे विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून शेतीशी दुग्ध व्यवसायाकडे आमचा शेतकरी माता भगिनी वळल्यानंतर दुधाला ते चार पैसे वाढून घेततील माझा प्रपंच त्या ठिकाणी माझं कुटुंब सुधारेल या नात्यानं या भागातला शेतकरी दुग्ध व्यवसायाकडे वळल्यानंतर मात्र आज दुधाची परिस्थिती काय आहे जर तर तर आज जर त्या ठिकाणी दुधाचा दर बघितला तर बावीस ते चोवीस रुपये फक्त दुधाला त्या ठिकाणी दर आहे आम्ही आंदोलन केली मोर्चा काढला रस्त्यावरती उतरल्यानंतर तुम्ही अनुदान देण्याचं त्या ठिकाणी घोषणा केली जानेवारी महिन्यामध्ये अनुदान देणार म्हणून सांगितलं आज एप्रिल शेवट आलाय परंतु एक, एक रुपयाचे अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या कुठल्या किंवा दुधव्यवसायिकाच्या कोणत्याही खात्यावरती त्या ठिकाणी जमा झालेला नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करायला लावणारी ही निवडणूक आहे बंदू उमेदवार कोण आहे शोध राम सातपुते नाव राम आहे परून ते प्रवृत्ती रावणाची आहे <laughs> साहेब माझ्या वडिलांच्या निधनानंतर पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीत हा महाशिराचा आमदार म्हणून त्या ठिकाणी भाजपच्या प्रचारात आला होता आणि प्रचारात भाषण काय केलं तर नाना गेले त्याबरोबरच नानांची स्वप्न त्या ठिकाणी गेले म्हणून या प्रचाराच्या सभेने तालुक्यामध्ये तालुका बोलला अरे तुमच भाजप आणि नीतीमत्ता त्या ठिकाणी नी तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी संवेदना ही गोष्ट कधीच असू शकत नाही कारण नानांच्या मनामध्ये स्वप्न काय होती तर का दोन हजार नऊ ला निवडणुकीला सामोरं जात असताना त्या मंगळवेढ्यातल्या महाराष्ट्राच्या भागातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तर दुष्काळात मरायचं नाही म्हणून त्या ठिकाणी सांगितल्यानंतर तुम्ही शेतकऱ्याचा पोरगा पहिल्यांदा विधानसभेत पाठवण्याचं काम दोन हजार नऊ ला केलं आणि म्हणून साहेब विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कुठली योजना मंजूर करायची नाही असं असताना देखील तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा असतील किंवा तत्कालीन गृहमंत्री आदरणीय शिंदे साहेब त्यांच्या सहीनं राज्यपालांची त्या ठिकाणी नियुक्ती होती स्वतः शिंदे साहेब नानाच्या बरोबर राज्यपालापर्यंत आले आणि आमच्या या पस्तीस गावच्या शेतकऱ्यांची अतिशय जिवाळ्याची असणारी ही योजना आहे तुम्ही मंजुरी द्या विनंती केल्यानंतर दोन हजार चौदा साली या योजनेला मंजुरी दिली मंजुरी मिळाल्यानंतर दोन हजार ची निवडणूक नानानी काँग्रेस पक्षाकडून लढवली पण शेतकऱ्याच्या घाट घातला परंतु ही रोज योजना रद्द न होण्यासाठी हायकोर्टापर्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत दार सोडवण्याचं काम नानानी आणि तिथल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केले आज जे काल परवा तुम्हाला त्या ठिकाणी तेरा मार्च मध्ये या ठिकाणी योजना मंजूर झाली आणि त्याचं श्रेय म्हणून जर घेत असतील तर माझ्याकडे या जलसंपदा विभागाचा महाराष्ट्र शासनाचा हा आहे ज्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की मंगळवेळा उत्साह सिंचव योजनेच्या दरसूचीवर आधारित पाचशे तीस कोटी किमतीस सहा नऊ दोन हजार शासन निर्णयाच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आली जी दोन हजार चौदा ला दिली परंतु तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विरोधातलं सरकार असल्यामुळं पाणी आणि लाभ होत असताना चौदा गावांनी एक पॉइंट दोन टी एम सी पाणी वगळण्याचं पाप त्या ठिकाणी केलं परंतु लढवल्यानंतर नानांच्या विचाराचं सरकार आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न करून वगळलेली चौदा गावं आणि एक पॉइंट दोन टी एम सी पाणी जे वगळलं होतं ते परत त्या ठिकाणी प्रस्तावित करून ती योजना त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत हॉस्पिटलमध्ये असताना देखील ती मंजुरी करण्यासाठी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे त्यांचा त्या त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू होता आणि म्हणून ठिकाणी स्वप्न काय होती की महात्मा बसवेश्वरांचं चौदा वर्ष वास्तव असलेल्या मंगळगडामध्ये देश पातळीचं त्या ठिकाणी स्मारक व्हावं या काशेगाव आणि पंचक्रोशीतल्या शेतकऱ्यांच्यासाठी दोन हजार नऊ पूर्वी काय परिस्थिती होती भाटघरच्या पाण्यासाठी असेल किंवा उजनीच्या पाण्यासाठी शेतकऱ्याला हक्काचं पाणी देखील त्या ठिकाणी पाण्याची पाळी मिळत नव्हती लाईट डीपी डेपी जाळाल्यानंतर चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये कुणाकडे नेऊन द्यावे लागत होते त्या तिथल्या तमाम बहादूर शेतकऱ्याला त्या दरम्यान माहित होतं परंतु ही सगळी प्रथा त्या चुकीची पावलं त्या ठिकाणी बंद करण्याचं काम नानाच्या माध्यमातून झालं डीपी दळाल्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांच्या देण्याची देण्याची भूमिका भूमिका त्या ठिकाणी पार किंवा या भागात भाटगरचं पाणी जरी एखाद्या त्या ठिकाणी मिळालं नाही ना आपल्याला आठवण म्हणून सांगतो भूषे वस्तीचे पाणी ढोणे म्हणून आपले शेतकऱ्यात एक एकर साहेब बिजाचं त्या ठिकाणी राहिलं होतं आणि पाणी त्या ठिकाणी तिथल्या पाटकऱ्यांनी बंद केलं तर त्यांच्या पाठीमागा अधिकाऱ्याच्या लावून त्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत शेतापर्यंत पाणी आणून देण्याची भूमिका नानांनी त्यांच्या इथला लोकप्रतिनिधी जागरूक प्रतिनिधी म्हणून काम करण्याची भूमिका पार पाडली आज काय परिस्थिती आहे भाटगरला पाण्याची पाळी सुटली त्या ठिकाणी काशीगाव मधला आपला चौदा फाटा जो मटवस्ती पंढरपूरकडचा फाटा आज फाट्याला फक्त थोड्या त्या ठिकाणी भिजल्यानंतर आजची परिस्थिती बघितली तर तो फाटा बंद करण्याचं पाप त्या ठिकाणी पूर्वी केलं तर लोकप्रतिनिधीच्या सांगण्यावरून तुम्ही जर फाटा बंद करत असाल आणि वस्ती असेल दवळे टोणे खिलारे दुने नवले कौतेकर किंवा अनेक आड आमच्या चार शेतकऱ्यांच्या वरती तुम्ही तिथं अन्याय करत असाल लोकप्रतिनिधी कुणासाठी असतो तुमच्या माझ्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी असतो त्या ठिकाणी चुकीच्या वर्गना आणि दिशाभूल करून फक्त निवडणुकीपुरतं तुमच्या पुढे यायचं आणि वेगवेगळ्या आपू आणि आमिष्क दाखवून त्या ठिकाणी दिशाभूल करायची बंधू या सगळ्या गोष्टीचा विचार सारा सारा विचार करायला लावणारी निवडणूक आहे आणि म्हणून त्या रावणाच्या प्रवृत्तीच्या उमेदवाराला मला आवर्जून सांगायचं आहे की राहिलेले अपूर स्वप्न तर त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या रक्ताचा विचाराचा वारसदार म्हणून खंबीरपणे या ठिकाणी लढण्यासाठी मी तयार आहे त्यांनी त्यांच्या विचाराने कार्यानं हजारो माऊली त्या ठिकाणी या पंढरपूर आणि मंगळवेढा मतदार संघात त्या ठिकाणी तयार केलेल्या आहेत आणि म्हणून ही पूर्ण व त्या ठिकाणी दिलेलं शब्द असेल त्यांनी दिलेलं त्या ठिकाणी दिले कोणतीही गोष्ट पूर्ण करण्यासाठी भले रस्त्यावरती जरी उतरावं लागलं तर ती उतरण्याची जबाबदारी आमची आहे परंतु त्या ठिकाणी नीतीचा फेरा पोटनिवडणुकीला दुःखाच्या प्रसंगात माझी मी त्या ठिकाणी सामोरं जात असताना खालच्या भाषेत त्या ठिकाणी हयात नसल्या माणसांच्या वरती देखील टीका करून तुम्ही त्या ठिकाणी आमिष आणि बसवण्याचं काम केलं अरे राम आता तू मैदानात आलाय करायचा आला भेटायला मला वेळ द्या आणि मी त्याला सांगितलं एक वेळ राजकारण चुकून घरी बसेल तुझ्या प्रवृत्तीच्या या अशा चुकीच्या माणसाला कदापि त्या ठिकाणी साथ देणार नाही म्हणून थडकावून त्या ठिकाणी म्हणून बजूलो या पंढरपूर तालुक्यातल्या या बावीस गाव पंढरपूर शहर आणि आपल्या मोहळला जोडलेली सतरा गाव जी या सोलापूर लोकसभेला जोडलेली आहेत आणि बेचाळीस आणि पंधरा गाव जी बाडा लोकसभेला जोडले आणि त्या ठिकाणी मंगळवेड्यातल्या ऐंशी गाव आणि शहरातल्या तमाम नानांच्या पासून काम करणाऱ्या वडीलधारी शेतकरी माता भगिनी तरुण सहकारी या पदाधिकाऱ्यांना बोलवून विचारलं की कशा पद्धतीची आम्ही भूमिका घ्यायची तुम्ही देखील ज्या नानांच्या विचाराच कारण का दोन हजार नऊ चौदा एकोणीस या सगळ्या निवडणुकीमध्ये शिंदे साहेबांच्या पाठीमाग खंबीरपणे उभे राहून आपण त्या ठिकाणी मताधिक्य देण्याचं काम या ठिकाणी केलंय कोण उद्या येईल अमुक अमक्याचा फॅक्टर आहे चमूक फॅक्टर आहे यावेळी यापूर्वी देखील निवडणुका बघितलंय आठवण म्हणून त्यांना सांगतो दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी या देशाच्या पंतप्रधानाची त्या ठिकाणी निवडणुकीचं भाषण पडभरपूर म्हणजे होत त्याच वेळी नानांची सभा याच ठिकाणी काशीगाव मध्ये त्या दरम्यान होती त्यामुळे एकदम फॅक्टर बिक्टर त्या ठिकाणी कुठलाही चालत नाही गेल्या वेळेस देखील पंढरपूर मंगळसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मथाधिक्य देण्याचं काम त्या ठिकाणी पार पाडतय आणि म्हणून बंधुनो या ठिकाणी शिंदे साहेब साहेबांच्या आदरणीय ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून आपल्या समोर आहेत ज्या ताईंनी पोटनिवडणुकीत मोठ्या बहिणीची त्या रूपाने पाठीमागं राहून या संघात तमाम त्या ठिकाणी पाठीशी राहण्याचं आवाहन केलं होतं आणि म्हणून ज्यावेळी ताई या ठिकाणी उमेदवार म्हणून तर छोटा भाऊ म्हणून माझं कर्तव्य बनवून आपल्याला कळकळीचं आणि नंबरचं आवाहन आणि विनंती करतो की उद्याच्या सात तारखेला ताईच्या पाठीमागे आपण त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहण्याची आपल्याला सगळ्यांना काळाची गरज आलेली आहे कारण आपल्या सगळ्या गोष्टी आपल्या अनेक समाजाला त्या ठिकाणी पसरत आहे मराठा समाजाबाबत वेळोवेळी त्या ठिकाणी फसवणुकीचं काम या फसवणूक सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे धनगर समाजाला पहिल्या मध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं त्यांची देखील त्या ठिकाणी फसवणूक झाली कोळी समाज देखील फसवण्याची भूमिका या सरकारच्या माध्यमातून झाली आणि म्हणून बंधून वेगवेगळी दिशा बोलणे अफवा पसरवण्यासाठी हे लोक आपल्या समोर येतील परंतु त्यांना खड्यासारखं बाजूला सरण्याची भूमिका उद्याच्या सात तारखेला ला ला चा, चा, या समस्त शेतकरी म्हणून गट गट पक्ष पार्टी याच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याची जात त्या ठिकाणी उद्याच्या सात तारखेला आपल्याला मतदान करणं ही काळाची बंधनो गरज आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं आपण ताईच्या हाताच्या चिन्हा बटन दाबून आपला आशीर्वाद द्या ही विनंती या निमित्तानं सगळ्यांना आपल्याला करतो आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला पुनशे एकदा आपल्या या पंढरपूर मंगळवेडा जन तमाम जनतेच्या वतीनं आदरणीय देशमुख साहेब आणि आदरणीय पाटील साहेबांचं सा। अंतकरणपूर्वक या ठिकाणी स्वागत करून मी माझं मनोबत त्या ठिकाणी थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र